तीन हजार रुपयात वर्षभर टोल फ्री. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी घोषणा केलेल्या या स्कीमची तुफान चर्चा आहे. ही स्कीम कुणासाठी आहे? या स्कीमची सुरुवात नेमकी कधीपासून होणार आहे? या पासमुळे खरंच वर्षभर टोल फ्री मिळणार आहेत का? या स्कीमचा फायदा सगळ्यांना मिळणार का, की मग काही अटी आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्कीम मागचं आर्थिक गणित नेमकं काय आहे? यात कुणाचा फायदा आणि कुणाचा तोटा होणार आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतात Samvad Setu. नितीन गडकरी यांनी पंधरा ऑगस्ट पासून खासगी वाहन चालकांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. या स्कीम अंतर्गत फक्त तीन हजार रुपयात तुम्हाला वर्षभर किंवा, आता किंवा हा महत्वाचा शब्द आहे बरं, वर्षभर किंवा दोनशे फेऱ्यांपर्यंत टोल मुक्ती मिळू शकणार आहे. ही स्कीम खासगी वाहनांसाठी लागू होणार आहे. या स्कीमचं उद्दिष्ट राष्ट्रीय महामार्गावरील प्रवास अधिक सुलभ, सोयीस्कर आणि जलद करण्याचं आहे, असं नितीन गडकरी यांनी सांगितलंय. पण या स्कीमचं अजून एक उद्दिष्ट आहे, ते काय ते पुढे समजेलच. ही स्कीम केंद्र सरकारचं एक महत्वाचं आणि निर्णायक पाऊल समजली जाते. या स्कीमवर अनेकांना अनेक प्रश्न पडतायत, साहजिकच तुम्हालाही पडले असतील. त्याच प्रश्नांची उत्तरे टप्प्याटप्प्याने अगदी सोप्या भाषेत समजून घेऊयात. प्रश्न क्रमांक एक, ही स्कीम कुणासाठी आहे आणि नेमकी काय आहे? केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केवळ खासगी वाहनांसाठी ही स्कीम लॉन्च केली आहे. या स्कीम अंतर्गत खासगी वाहनं म्हणजे कार, जीप आणि व्हॅनला एकाच वेळी तीन हजार रुपये भरून वर्षभर केवळ राष्ट्रीय महामार्गांवर टोल मुक्ती मिळणार आहे. यासाठी तुम्हाला वार्षिक पास काढावा लागेल. हा वार्षिक पास तुम्हाला राजमार्ग मोबाईल ॲप किंवा एन एच ए आयच्या अधिकृत वेबसाईटवर मिळू शकतो. आता दुसरा प्रश्न, हा वार्षिक पास नेमका कसा सुरू होतो? हा पास fastag किंवा संबंधित वाहनाची पात्रता तपासल्यानंतर सक्रिय केला जातो. यानंतर वाहनधारकांनी राजमार्ग ॲप किंवा एन एच ए आयच्या वेबसाईटवर तीन हजार रुपये ऑनलाईन पेमेंट केल्यावर हा पास सक्रिय होतो. आता समजा जर का तुमच्याकडे आधीपासूनच fastag असेल तरीही तुम्हाला नव्याने हा पास घ्यावा लागेल का? तर अजिबात नाही. तुमच्याकडे असलेल्या फास्टॅगवरच तुम्हाला हा पास मिळू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हा वार्षिक पास नेमका कोणकोणत्या टोल नाक्यांवर लागू असेल? हा पास फक्त राष्ट्रीय महामार्ग आणि राष्ट्रीय द्रुतगती मार्ग म्हणजे एक्सप्रेस वेवरील टोल नाक्यांवरच लागू होईल. म्हणजे राज्य महामार्गावर किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांकडून चालवल्या जाणाऱ्या टोल नाक्यांवर हा पास चालणार नाही. अशा ठिकाणी फास्टॅगचे व्यवहार नेहमीप्रमाणेच म्हणजे नियमित टोल प्रमाणेच होतील.
म्हणजे समजा तुम्ही समृद्धी महामार्गाने किंवा मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर प्रवास करत असाल तर तिथं तुमचा पास लागू होणार नाही, कारण समृद्धी महामार्ग आणि मुंबई पुणे एक्सप्रेस वे हे राज्य महामार्गाचे आहेत. समजा हा पास व्यावसायिक वाहनधारकांनी वापरलाच तर काय होणार? तर हा पास थेट निष्क्रिय केला जाईल. हे महत्वाचं आहे. हा पास एका वाहनासाठी काढला तर तो दोन वाहनांसाठी वापरता येऊ शकतो का? याचं उत्तर स्पष्ट नाहीये. या पासचं हस्तांतरण करता येत नाही. केवळ संबंधित fastag असलेल्या रजिस्टर वाहनावरच हा पास लागू करता येतो. बरं, हा पास fastag गाडीच्या समोरच्या काचेवर लावणं गरजेचंच आहे का? तर हो, गाडीच्या समोरच्या काचेला योग्यरित्या लावलेल्या फास्टॅगवरच हा पास सक्रिय केला जाणार आहे. समजा तुमचं त्याच fastag चेसिस नंबरवर रजिस्टर असेल तर मग काय? जर तुमचं fastag चेसिस नंबरवर रजिस्टर असेल तर तुम्हाला पास मिळणार नाही. पाससाठी वैध वाहन नोंदणी क्रमांक गरजेचा आहे. आता सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जर का दोनशे फेऱ्या मारल्यात किंवा नाही मारल्यात हे कसं मोजलं जाणार? तर लक्षात घ्या, एका टोल नाक्यावरून तुम्ही एकदा गाडी पास केली तर ती एक ट्रिप मानली जाते. पुढे पाठीमागे म्हणजेच राऊंड ट्रिप केल्यास ते दोन टोल समजले जातात. तुम्हाला या पास बाबत एस एम एस किंवा काही नोटिफिकेशन येईल का? तर हो, पास सक्रिय करतानाच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर तुम्हाला एस एम एस येईल, ज्याने तुम्हाला पास ऍक्टिव्ह झालाय का, तुमच्या फेऱ्या किती शिल्लक आहेत याबाबत स्पष्ट माहिती मिळेल. जर समजा वर्ष संपण्याआधीच तुमचे दोनशे टोल पूर्ण झाले तर मग काय? तर तुम्ही दोनशे टोलसाठी किंवा वर्षभरासाठी पुन्हा तीन हजार रुपयांचा पास खरेदी करू शकतात. आता ही स्कीम वाहनधारकांच्या किती फायद्याची आहे, त्यामागचं आर्थिक गणित काय आहे हे समजून घेऊयात. खाजगी वाहनधारकांना एका नाक्यावर सरासरी पन्नास रुपये द्यावे लागतात. या हिशोबाने दोनशे फेऱ्यांचे तब्बल दहा हजार रुपये वाहनधारकांना मोजावे लागतात. पण हा पास काढल्यामुळे त्याच दोनशे फेऱ्या केवळ तीन हजारात पडणार आहेत. म्हणजे वाहनधारकांची तब्बल सात हजार रुपयांची बचत होणार आहे. या व्यतिरिक्त वाहनधारकांना टोल नाक्यावर लागणारा वेळ वाचणार आहे. त्यामुळे टोल कर्मचारी आणि वाहनधारक यांच्यातील संवाद कमी होणार आहे आणि यामुळे टोल नाक्यांवर होणारे वाद कमी होण्याची शक्यता आहे. इतकंच काय, तर या पासच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोक ऑनलाईन पेमेंटकडेही वळणार आहेत. आता या पासच्या माध्यमातून केंद्र सरकारला कसा फायदा होऊ शकतो हे देखील समजून घेऊयात. तुम्हाला राज्य सरकारची महिलांसाठी एस टीत पन्नास टक्के सूटची योजना आठवत असेल. या योजनेच्या माध्यमातून महिलांना मोठ्या प्रमाणात फायदा झाला. महिलांनी प्रवासासाठी जास्तीत जास्त लालपरीची म्हणजे एस टीची निवड केली. यामुळे एस टी महामंडळाचाही महसूल वाढला. अगदी याच योजनेप्रमाणे सात हजारांची बचत करायला खाजगी वाहनधारक जास्तीत जास्त हा पास काढण्याची शक्यता आहे. यामुळे सरकारचा महसूल वाढण्याची शक्यता आहे. यामुळे या स्कीमचा ग्राहक आणि सरकार असा दोघींनाही फायदा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.